बायोडाटा काढा, नाहीतर लग्नाचा विषय कायमचा सोडा. अर्थात आम्ही आलोय थाटात, आमचा कार्यक्रम बघून कुणा कुणाच्या दुखतय पोटात.
बादशाह की गली में आके उसका पता नहीं पूछते, गुलामों के झुके हुए सर खुद ब खुद रास्ता बता देते।
कोई हमें प्यार करे, कोई जान निसार करे, देख के हमको तो कहते हैं लोग भला। बड़े मियाँ बड़े मियाँ, छोटे मियाँ सुभान अल्लाह, बड़े मियाँ तो बड़े मियाँ, छोटे मियाँ सुभान अल्लाह।
नाईटला म्हणून जाती, सकाळी रंकाळ्यावर कशी असती?
धरणा मोर गेली आणि फॅन्सी झाली.
मैत्रिणीच्या लवरला म्हणती या दाजी.
कॉलेजला गेल्यावर कारखान्याच्या अड्ड्यात जुडीनं खात्यात भज्जी. <laughs> गपल्या का गेली जाऊन दे.
किशा कुठायच मर्दा?
का रे?
आमच्या मंडळानं धनगर ओवीचा कार्यक्रम ठेवलाय.
तुझं मंडळ कुठलं रे?
सांगरूळचा परमनंट बादशाह बलभीम तालीम मंडळ.
हा, हा, तर मग जायला लागतंय. चल चल चल.
सुंबरान मांडलव, सुंबरान हे कुणाला, गणपतीच्या सणाला शोभा येती सांगरुळ गावाला.
सुंबरान मांडलव, सुंबरान मांडल, गणपतीच्या सणाला शोभा येते या सांगरूळ गावाला.
शेवटच्या आरतीचा मान मिळाला बलभीम तालमीच्या गणरायाला. हात जोडू या देवाला, ज्योतिबाचा महिमा पुरला या या सांगरुळ गावाला.
ज्योतिबाचा महिमा पुरला या या सांगरुळ गावाला. ज्योतिबाचा महिमा पुरला या या सांगरुळ गावाला.
सांगरुळचा डोंगर गेला सगळा वन विभागाला, परत माग मिळावी आशी आशा आहे साऱ्या गावाला.
सांगरुळचा डोंगर गेला वन विभाग साऱ्याला, परत माग मिळावावं अशी आशा आहे गावाला.
लवर कडून पैसे घेऊन, लवर कडून पैसे घेऊन जाती ब्युटी पार्लरला, अब्रू करून झलक धावती साऱ्या गावाला, अब्रू करून झलक धावती साऱ्या गावाला.
अब्रू करून झलक धावती साऱ्या गावाला. अब्रू करून झलक धावती साऱ्या गावाला.
वहिनी झाली या सामील, वहिनी झाली या सामील आपल्या धीराला. अब्रू करून झलक धावती साऱ्या गावाला.
अब्रू करून झलक धावती साऱ्या गावाला. अब्रू करून झलक धावती साऱ्या गावाला.
वाकुन करतो देवाला मुजरा, हळूच ठेवतो बाईवर नजरा. कपड फाटुस्तवर भादर, मार खातोय हायो साजरा. कलियुगात कोड पडलं, कलियुगात कोड पडलं देवळातले देवाला. अब्रू करून झलक धावती साऱ्या गावाला.
अब्रू करून झलक धावती साऱ्या गावाला. अब्रू करून झलक धावती साऱ्या गावाला.
तासभर लावती या शाळा प्रार्थनेला, म्हणून पोर घालत्यात इंग्लिश मिडियमला. बैलाचा बंद झालाय गुट्टा, शाळेत घेत्यात पोरांचा चिखल गुट्टा. जुनी परंपरा बदलून, जुनी परंपरा बदलून लावला चिखल मास्तर आला. अब्रू करून झलक धावती साऱ्या गावाला. अब्रू करून झलक धावती साऱ्या गावाला.
अब्रू करून झलक धावती साऱ्या गावाला. अब्रू करून धावती साऱ्या गावाला.
अहो लाईट ये जा करतीया तासा तासाला, अन बिल वाढवून येत्यात प्रत्येकाच्या घराला. अहो बिल वाढवून येत्यात प्रत्येकाच्या घराला.
अहो बिल वाढवून येत्यात प्रत्येकाच्या घराला. बिल वाढवून येत्यात प्रत्येकाच्या घराला.
दारुड्याची संख्या वाढली गावाला, प्रवासी उभारत्यात रस्त्याला, तिथं दारुडी झोपत्यात बाजारवाड्यात बस स्टँडला. सावजीपुरात पीर जातो भेटीला, गावानं टाकल्यानं शनाला या वाटला. आणि प्रेमाचा नाद लागलाय चौदा वर्षाच्या पोरीला.
प्रेमाचा नाद लागलाय चौदा वर्षाच्या पोरीला. प्रेमाचा नाद लागलाय चौदा वर्षाच्या पोरीला.
बाईच्या नादानं लागलं या दानीला, वास दीन म्हणून परत आलं या दावणीला. तिच्याच नादात लागला या दारू पियाला.
तिच्याच नादात या लागलाय दारू पियाला. तिच्याच नादात या लागलाय दारू पियाला.
कॉलेजची पोरगी बियर प्यायला शिकली याव, बियर पित्याली आमच्या पोरासनी दिसली या. बियर पित्याली आमच्या पोरासनी दिसली या.
मेरे पोरी आमच्या पोरांनी दिसली या. मेरे केली आमच्या पोरांनी दिसली या.
घरात आल्यावर परड्यात बकली, विचारल्यावर म्हणती मी नाही त्यातली.
घरात आल्यावर या परदेत बसली, विचारल्यावर या म्हणती मी नाही त्यातली.
पब्लिक लागलं या आमचा कार्यक्रम बघायला, नादातला तेवढा बसतोय बायकांच्या कडेला, तिरक्या नजरेनं बघतोय बसल्यात कुठल्या बाजूला.
तिरक्या नजरेनं या बघतोय बसल्यात कुठल्या बाजूला, बसल्या त्या या दुसऱ्या बाजूला.
तेजवरून दिसतंय खून त्याला आम्हाला, आमच्या नजरेतन तो नाही चुकला.
त्याच्यावरून या बसतोय कुठल्या बाजूला, आमच्या या नजरेनं नाही चुकलो या.
अरे साज ह्यो तुझा जीव माझा गुंतला ग, उषा खाली फोटो तुझा चांद रातीला, उषा खाली फोटो तुझा चांद रातीला.
माझा तुझा जीव माझा गुंतला ग, उषा खाली फोटो तुझा साजरा दिला, उषा खाली फोटो तुझा साजरा दिला.
आताच्या सुना सांभाळीनात सासू सासऱ्याला, पंधरा पंधरा दिवसाला जात्यात माहेराला.
पंधरा पंधरा दिवसाला जात्यात माहेराला, पंधरा पंधरा दिवसाला जात्यात माहेराला.
ते गेल्यावर काळजीन भावजच्या जवळ बसून कर सांभाळ सासू सासऱ्याचा, पोटची लेक ग म्हणून. आपलं इसरायचं लोकाला सांगायचं हे कळतंय का कुणाला? आणि पंधरा पंधरा दिवसाला जात्यात माहेराला.
पंधरा पंधरा दिवसाला जात्यात माहेराला, पंधरा पंधरा दिवसाला जात्यात माहेराला.
रात्री जेवण झाल्यावर येत शेत पावलीला, नवरा लागला एकलाच हातरुणात टाचा घासायला. काही नाही फायदा हे सगुण साऱ्या गावाला, अहो पंधरा पंधरा दिवसाला जात्यात माहेराला.
पंधरा पंधरा दिवसाला जात्यात माहेराला, पंधरा पंधरा दिवसाला जात्यात माहेराला.
आ हे बघ किच्या, धनगर ओवी नादात लई वेळ झालाय.
होय रे, मला बी कामावर जायचं आहे.
कोण ग हे लवकरच आल्यात?
अक्का ते ना आहेस का घरात?
हम्म.
अक्का ये अक्का, अगं आहेस का घरात? गेल्या वर्षी पाचशे एक रुपये दिलं ते आणि दोन सुब भात घातलेलं. अरे वागी नाही माझी.
तुम्ही हाय सवय.
अक्का तुला कोण वाटलं?
आमच्या गावात हाय एक जणाला खोड लोकांच्या नाण्या चापसायची.
अक्का दोन सूप भात घेऊन ये जा, पाक तुझं उलगडून सांगतो.
जरा कान घेऊन इकडे ये.
देवा तुझ्या नवसाला नवसाला पहिला नमस्कार थळ पांढरीला थळ पांढरीला.
आहाहाहा. शाबास रे मातर. देवा हिच्या नवसाला दोन वाघिणी गा झाल्या येमान प्रेमा, त्या बिलई गाजू त्यात गाव, सगळ्या पोरांच्या तोंडात आहे त्यांचं नाव.
वा वा
हा
शाबास
देवाईच्या नवसाला पुत्र नाही गा झाला, म्हणून हिनं परड्याकडनं घेतला आणि गल्लीकडनं सोडला.
शाबास. सोडला नसता तर पुत्र झाला असता हिच्या नशिबाला.
हा बाई तुझ्या नादाला लागत नाही कोण, तुझ्या पोरींच्या माग लागत्यात भाच दोन.
ज्या पुरी झाल्या त्या बी जाणार आहेत पळून, तेव्हा हिच्या नशिबाला येणार आहे पूर.
अरे तू माफी झालं हा, सांगायचं असलं तर चांगलं सांगा की.
बाई तुला वेगळा नाद, तू केलीस बिनमिशीची पोरग बादे. हा अंगण टांड्यावर कोण दिल का ग तुझी दादे? साठ वर्षाची बाई घालती गाऊन आणि तेरा वर्षाचं पोरग वर्ण येतय नाईन्टी लावून. देवाईच्या नवसाला आगा पुत्र नाही झाला.
तुमचं कसं झालंय हा? तुमचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून. दोन सुप घ्या आणि पुढच्या दाराला.
वाटाण्याचा गोलदाना रजे उरू नको, टना टना रजे उरू नको, टना टना. पाय घसरून पडल्यावर तुझ बोंबलशील, ठना ठना तुझ बोंबलशील, ठना ठना.
कोण रे ही? गळ्यातली आहेत का फाट्यावरली?
तुला माहित नाही रे, बोटानं खुचकून सांगतेली.
अरे एकांदरेची चांगलं सांगून वाट लावतेली.
सांगू का तुमचं गावाला चांगलं?
आगा सांग की मग.
अरे तुमचं सांगू का खाली बसल्या त्यांचं सांगू? आ, दोन्ही मिक्सिंग करून सांग की मर्दा.
देवा तुझ्या नवसाला चांगलं वागाय सांग तुझ्या लेकराला.
चप्पल मारतय गाव, फुकटचा मारतय मिशीवर तावय.
ए, आता जरा थांब, तुझं सांगतो.
कारखान्यावर घेऊन देतय नाश्ता, मधल्या वाटेला नेऊन काढतय फास्ता.
अरे माझ्या वागा शाबास.
थांब मी सांगतो. मेन रोडची बंद झाली या वराते, लिजीव खेळत येतो या घराते, बायका बघाय जातोय पुराते, बायको घालती या डोसक्यात पराते. अरे पिकली आईची दाढी, रातची जाऊन वाजवतोय कडी, आणि दुकानातली घेऊन देतय नवी साडी. हा
देवा हे ज्या नवसाला.
अगा काय सांगायला लागलाय शे?
तूच म्हणालास मिक्सिंग करून सांग.
मग आता ऐक.
देवा तुझ्या भगताला.
अरे मिशा काढून झालंय तरणे, दूध घालायच्या वक्ताला फिरतय डेरीच्या मोरणे, जिलेबी मट्टा देती चुरून, खातय तळ्याच्या काटावर बसून.
हा, सांग सांग, लय भारी वाटते, सांग.
आम्ही विचारतोय काय लेका, तू सांगतोयस काय? अरे तुझ्या म्हणजे पोटात काहीतरी फॉल्ट आहे बघ.
मग विचार.
आमची लग्न का ठरणार?
दुसऱ्याची ठरलेली मोडतोयस लग्न, बायोडाटा घेऊन फिरतोय एजंटच्या मागणे. अरे औंधा नाही झालं तर विषय दे सोडून रे.
देवा तुझ्या भक्ताला.
भगताला भगताच्या नवसाला.
लोकांच्या गाड्या फिरवतोय कालनं वरनं, मार खाल्ल्यावर पळतोय पळण्याच्या मागणे. तेव्हा हिच्या नवसाला. अरे तू तेवढा हितनं जा, तुझं कसं झालंय, गळ्यात माळ आणि मनात जाळ.
ए, तुम्ही तेवढे इथनं वाटायला लागा, जाओ जाओ.
नाहीतर काय मर्दा, अरे खायच्यांची कमीने आमचीच वाट लावली आहे. नाही
तिनं काय सांगितली नाही ते सत्य घटनेवर आधारित आहे बघ.
ते नव किशा, तुला इन्स्टाला मेसेज बिसेज येतोय का नाही रे?
येतोय खरं, कोण फेक अकाउंटवरनं भेर करत नसेल ना?
आयडी जाऊ बघू.
अरे ते रे ती नर्सचा ड्रेस घालून कॉलेजला जात्याली. अरे तुझी रे.
अरे माझी बी कॉलेजला जाय खरं, राहती कुठं माहित नाही रे.
नुसतंच जातोस हरवळीवरनं आणि गाडी परतून येतोस.
तर चल मग एम एस सी I टीच्या दारात तटवायची आणि तिथंच पटवायची.
आता हे बघून हसत्यात, हीच उद्या नावं ठेवत्यात.
काय नावं ठेवायची ती ठेवू द्यात.
बलभीम तालीम काय मागे हटणार नाही.
तुला जो हवा आणलाय बुवा, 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 नको बहाणा नवा, करू नको बहाणा नवा, ये पोरी वर करतीस कवा, सांग ये पोरी वर करतीस कवा.
वय झालंय पंचेचाळीस, चेहरा पडलाय काळा. अहो वय झालंय पंचेचाळीस, चेहरा पडलाय काळा, दिसताना दिसतोय भोळा. आ रात्री बारा वाजता घरात गेला, बाहेर पडताना सप्पई गावला. केळी घ्या केळी, लाल केळी, गावठी जवारी केळी. श्रावण महिना सगळा गेला, एकानं बी विचारलं नाही तुझं खेळ कसा आहे. बायका बी येत्यात, नुसतं केळाला चापून जात्यात आणि घ्या म्हणलं तर पुढे गेलंय म्हणत्यात. काय करायचं? केळी घ्या केळी, टरटरीत केळी. ओ मावशी मावशी, ओ मावशी, केळ घेणार काय? अहो जवारी पाहिजे का गावठी पाहिजे? ऐ, हे नाही कळते ना ग, राग दे, रागानं बघू नको ना, कशाला चिडायला लागले, नाही तर केळ माझं सडकून जाईल. ओ आबा, तू घेणार का केळी? ए आबा आबा, हा तुला तुलाच.
अरे हा तू कसा घेशील? नवरात्राच्या वक्ताला रातचं दैवात खातोयस आणि नवरात्र कडक आहे म्हणतोयस. हा तू कसा घेणार? उद्या कोण गावतं केळ घेणार, केळ केळ देणार केळ.
आहा टमाटर बड़े मजेदार, वाह टमाटर बड़े मजेदार, आहा टमाटर बड़े मजेदार, वाह टमाटर बड़े मजेदार.
ए पूर्णू, तुमचं टोमॅटो तुमच्या बशीत ठेवा, माझी केळं बघा.
ए, तुझ्या केळापेक्षा आमच्या टॅमॅटोला लय गिऱ्हाईक आहे.
तुमच्या टोमॅटो नुसतं पोट भरतंय, माझ्या केळानं तब्येत होत्या तब्येत. घेणार असेल तर घ्या, नाहीतर मी जातो मंडपाजवळ. केळी घेणार, केळी देणार.
ए प्रेमा, त्या केळीवाल्याची केस बघ की कशी शाहरुख खान वाली दिसत्यात.
हम्म, तू त्याची केस बघायला लागल्यास का केळं बघायला आल्यास?
आवर आवर लवकर आवर. अगं आपल्या आईचं डोहाळ्या जेवणाचा कार्यक्रम हाय, अजून लई बाजार करायचा हाय. आवर.
ओ काका,
ए काय का कुणाला
तुम्हालाच की केळं कशी दिली सा?
बर. आता हे बघा, पन्नासच्या पुढची पाहिजेत का पंचवीसच्या आतली पाहिजेत?
ए पन्नासच्या पुढची आहेत ती जरा डागायलात ग.
अगं पूर्ण वरनं सहा जागा लिया, आतला गावात चांगलाच आहे. आता चाळीची आहे ती, ती पस्तीस करून देऊ का? म्हणजे खरं ती राहिलेली आहेत बघा.
म्हणजे बायोडेटात करत्यात तसं नव, चाळीस वय असलं की टाकत्यात तीस.
हा ती पुढे गेलेली केळागत दिसत्यात म्हणून चाळीसच पस्तीस करत्यात.
ए बाबा, तू काय बोलायला ऐकायचं नाहीस, पण पन्नासची केळी चाळीसला दे. आणि हे बघ, उद्या सकाळी किती पाच डझन केळी घेऊन आमच्या घरला ये. हा,
बर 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 बर. दुसऱ्याच्या फोनवरनं बायकाशनी करतय फोन, दुसऱ्याच्या फोनवरनं बायकाशनी करतय फोन, विचारतय ओळखलं का कोण, नाही म्हटल्यावर करतय धतिंग, लावाय बघतय आपलं सेटिंग.
बचत गटातलं पैसे काढत्यात सांगड करून,
साहेब पैसे देतोय तोंड बघून,
लग्नाला केली आघाई.
आणि तीन पाऱ्यानं ऊस वडायला जातीय ताई.
काय गये, ही साडी नेसल्यास पिको फॉल तरी करून आणायची होतीस.
अगं गडबडीत पलीकडल्या वहिनीच्या आणल्या. ते नव, तू कुठं एवढा लाल भडक मेकअप करून आल्यास?
मी बी मी बी पलीकडच्या वहिनींकडनंच मेकअप करून घेतलाय.
तुमची वहिनी बी नादातली दिसती हा.
आईला वहिनीला बघूया का यासनी बघूया?
बाई
काय हा प्रकार?
तुमचा ह्यो काय प्रकार, आज साडीवर हायसा?
होय, आज आमच्या कॉलेजमध्ये गॅदरिंग होतं.
मग इकडे चौकात काय करा आलायसा?
फोटोशूटला आलोय.
कशाला?
अरे फोटोशूटला.
अरे होय की, कर कशाला फोटोशूट करतायसा? दोन पोरांच्या आया दिसतायसा.
ड्रेस वर कसं भरगच दिसतायसा.
हम्म, मग साडीत काय मोकळं मोकळं वाटतंय का?
तसं तसं नाही, ड्रेस मध्ये बघितल्यावर कसं दिला झाकपुक झुपुक झाकपुक झुपुक झाकपुक झुपुक होतंय.
तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग. दिलात झापक झुपुक झापक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापक झुपुक झापक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापक झुपुक झापक झुपुक वाजत राहतय ग. तू वयात आली फुला ग, तसं मार्केट आलंय तुला ग, माझ्या काळजामध्ये कोरीलय तुझ्याच मी नावाला ग. तू वयात आली फुला ग, तसं मार्केट आलंय तुला ग, माझ्या काळजामध्ये कोरीलय तुझ्याच मी नावाला ग. तुझ्या ज्वानीच्या झाडावर मन भरारी घेतय ग, तुझ्या ज्वानीच्या झाडावर मन भरारी घेतय ग. नुसतं झापक झुपुक झापक झुपुक वाजत राहतय ग.
हेमा, ए हेमा, एखादं नाव घे की माझ्यासाठी.
हम्म हम्म नाही बाबा, लग्नानंतर नाव घेत्या म्हणलं ना लग्नानंतर.
घे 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 घे.
हम्म सगळी लग्नानंतर घेत्यात, आपण लग्नाच्या आधी ट्रायल घेऊया की.
हम्म, चालतंय. मग ऐका तर, डेअरीत जाऊन दूध घालते केनात वाकून, डेअरीत जाऊन दूध घालते केनात वाकून, तोंड बघून एस एन एफ लावत्यात चापून, कारखान्याचा ऍडव्हान्स घेतय मापून, आणि आयुष्याचं नाव घेते चार गडी राखून.
वा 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 वा, लय भारी लय भारी. ए हेमा, प्रेमानं नाव घेतलं, आता तू पण घ्या लागतोय बघ.
बरं बरं घेतो.
घे घे घे.
हम्म म्हशीनं हलिवलाय खुट्टा, म्हशीनं हलिवलाय खुट्टा, कामन पडलाय माझा पिट्टा, सकाळी लावतोय कमरेला पट्टा आणि आमचं किशा बाजारवाड्यात जाऊन लावतोय सट्टा.
आ हा हा
खरं सांगितलंच नावानं सुद्धा. घरात घर, घरात घर मदघर, मदघरात होता तट्या, प्रेमाचं नाव घेतो बलभीम तालमीचा पट्ट्या.
आहा, लय भारी.
आहा. किशा आता तू राहिलास, तू बी घे की नाव.
आ मी घेऊ म्हणतीस, मी घेऊ म्हणतीस,
हम्म
घे की घे की मी.
घेतो घेतो. सांगूया चव्हाणचं डेकोरेशन, सांगूया चव्हाणचं डेकोरेशन, बुक करूया मोरबाळ्याचा हॉल. हेमाचं नाव घेतो, उडवून टाकूया लग्नाचा बार.
ईशा
ए बर, आम्ही जातो आता. उद्या सकाळी आमच्या आईच्या डोहाळ जेवणाचा कार्यक्रम आहे.
वय
अरे किशा, आईचं डोळा जेवण
यांचं डोहाळ जेवण घालायच्या वयात यांच्या आईच.
तर काय वरदा. चल तर मग.
चल चल.
प्रेमा, सगळं साहित्य गोळा झालंय ना?
वय, बाकी सगळं आणलंय. धनुष्यबाण येशा किशा घेऊन यायला लागल्यात.
अगो, केळीवाला अजून आला नाही की?
आलोय आलोय, तुमच्या मागच आता आलो बाबा पुढे, इथं चालू.
एवढा वेळ का?
काय झालं की तुमच्या पंचायतच्या दारात गाड्यांची गर्दी आहे, अजून काय कमी झालेलं नाही. कुणाला माग सर म्हणायची पंचायत, अहो लगेच दूर दूर ते जाऊ दे, ही घ्या केळी. बरं मी जाऊ का?
अहो अहो जेवूनच जावा की.
जीवन जीवन.
होय होय, जेवूनच जावा.
चला चला चला, आवरा, चालू करा कार्यक्रम.
हेमा, गाणं म्हणायचं नव ग?
मग तर
हम्म, मग चल सुरू करूया. चांदण्यात न्या गहिला नटवा सजवाईला झोपाळी झुलवा.
भवताली बसा तिला काय हवं पुसा तिचे डोहाळे पुरवा.
ग कोणीतरी ग पारुताई,
ग कोणीतरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग, पुढारी नवा येणार येणार ग,
राजकारणाची वाट लावणार लावणार ग,
इस्त्रीचे कपडे घालून फिरणार फिरणार ग,
दहा पाच मागून पिणार पिणार ग,
ग कोणीतरी येणार येणार ग, दारुडा कुणी येणार येणार ग,
आमासनी मेवना येणार येणार गे,
गावातल्या भिशा उपसणार उपसणार गे,
गावातल्या पोरींच्या कळी काढणार काढणार गे,
तळ्यातलं मास चोरून धरणार गे,
लोकांच्या बायकासनी मासे चोरून देणार गे,
माझ्या सोन केळाचा प्रसाद हिला मिळणार मिळणार ग, सासू व्हायच्या आधी वयात आई होणार होणार ग, हिच्या पुरी सासरला गेल्यावर सांभाळायला लागणार लागणार ग.
बिनलग्नाची पोरं राहिल्याली राहणार ग, बाई कसं हेच होणार ग,
त्यात हिच्या पोरांचा नंबर लागणार लागणार ग,
रुईच्या झाडाला डिमांड येणार ग,
आम्ही लाडक्या बहिणी होणार होणार ग,
ग कोणीतरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार ग पाहुणा घरी येणार येणार ग.
आमच्या कार्यक्रमाचा विषय भांगलनीत निघणार निघणार गे.
कामाच्या वक्ताला घरात बसणार बसणार ग.
मेन पात्र.